हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती SS Mahindrakar चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पत्ताकोबीची मुलांच्या शाळेच्या टिफिनमध्ये देण्याची भाजी. मुलं अशा आवडीने पत्ताकोबीची भाजी खात नाहीत, पण ही वेगळ्या पद्धतीने मी करते, त्यामुळे नक्कीच ट्राय करून बघा. आधी मी वरणाला फोडणी टाकते, कारण मला ते वरण फोडणी टाकून शिफ्ट करायचं आहे आणि मग त्यातच पत्ताकोबीची भाजी फोडणी टाकायची असल्यामुळे मी आधी वरणाची रेसिपी मुगाच्या डाळीचं वरण दाखवते तुम्हाला. हे बघा, मी जिरे मोहरी फोडणीत टाकले, त्यात लसूण टाकले आणि त्यातच हिरवी मिरची फोडणीला टाकली आणि फोडणी व्यवस्थित तडतडली की मग त्यात मी शिजवलेली मुगाची डाळ घालणार आहे. आपली पिवळी मुगाची डाळ कुकरमध्ये 2 टोमॅटो टाकून मी शिजवून घेतली होती आणि गरगटून पण घेतली होती. हे बघा, डाळ टाकली मी आता फोडणीमध्ये आणि ही डाळ एवढी पौष्टिक असते ना, हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ह्या डाळीचा वापर जास्त करायला पाहिजे. मुलांना खूप हेल्थला चांगले असतात मूग, त्यामुळे हिरवे मूग खा किंवा मुगाची डाळ वापरात आणा, दोन्हीही चालतं. खूप छान लागते ही डाळ. पण ही डाळ अशी सवळसवळ थोडीशी चवीची असल्यामुळे वेगळाच एक त्याच्यातून वास येतो त्या डाळीतून, त्यामुळे ह्या डाळीची थोडी पद्धत चेंज करायची. नेहमीच्या वरणापेक्षा हे वरण हिरवी मिरची लसणावरती फोडणी टाकून थोडीशी चिंच घालायची याच्यामध्ये आणि मग ह्या डाळीची टेस्टच चेंज होते. बघा तुम्ही एकदा अशी पण ट्राय करून बघा. हे बघा, मी चवीनुसार मीठ टाकलं आहे त्यात आणि कोथिंबीर ॲड केली आणि आता हे उकळायची आहे डाळ, तर मी दुसऱ्या भांड्यात ही शिफ्ट करणार आहे. अशी डाळ मुलं आवडीने खातात. तिखट वरण ह्या डाळीचं, मुगाच्या डाळीचं चांगलं नाही लागत, त्यामुळे असंच हिरव्या मिरचीवरच छान लागते ही डाळ. हे बघा, आणि आता करणार आहे मी पत्ताकोबीची भाजी. फोडणीला कढई ठेवली आहे, पण चुकून त्यात थोडंसं पाणी राहिलं होतं. मोठी घटना होता होता वाचली, नाही तर काय होतं या फोडणीमध्येच असा जाळ लागतो मोठा. आणि नाही झालं प्रसंगावधानाने मी त्याच्यामध्ये मोहरी टाकली, ते थोडंसं पाणी उडायचं थांबलं आणि मग भाजीला फोडणी दिली. कधी कधी असं पण होतं नाही का गडबडीमध्ये, तुमचं पण असं होतं का? हे बघा, आता मोहरी तडतडते आहे आणि त्यातच मी लगेच ठेचलेला थोडासाच लसूण टाकणार आहे. आणि हा लसूण लाल होऊन द्यायचा नाही, लाल झाला तर भाजीची टेस्टच बिघडते एकदम. त्यामुळे पटकन 2 मिरच्या टाकल्यात आणि मी लगेचच एक बटाटा कट करून घेतला होता लांब लांब, तो बटाटा टाकणार आहे त्यातच. आणि बटाटा कापून पाण्यात ठेवला होता, त्यामुळे टेम्परेचर थोडंसं कमी होतं पाण्यातला बटाटा त्या लसणात टाकला की. आणि हे बघा, ही पत्ताकोबी कापून धुवून ठेवली होती, पाण्यात घालून ठेवली होती आणि मग ही पत्ताकोबी मी आता डायरेक्ट कढईमध्ये टाकते. आणि हे बघा, अशी पातळ पातळ लांब लांब पत्ताकोबी कापून घ्यायची आहे. आणि ते जाड जाड चौकोनी तुकडे केले की काय होतं, ते खात नाहीत मुलं. अशी जरा वेगळीच छान दिसते पण आणि लागते पण आणि पटकन शिजते पण.
हे बघा, आणि ह्याच्यात पाणी घालण्याची किंवा दुसरे काही मसाले ॲड करण्याची काहीच गरज पडत नाही. आपलं नॉर्मल हळद, मीठ, हिरवी मिरची आणि एक टोमॅटो झालं, संपलं. याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये काहीच मसाले लागत नाहीत. हे बघा, मी हळद टाकली आणि एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर जास्त चिरून ठेवली होती मी, ती त्यात घालणार आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. हे बघा, हे दिसायला पण छान दिसते आणि चवीला तर अप्रतिम लागते ही भाजी. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, फुलके करून द्या किंवा ब्रेडबरोबर पण छान लागते ही भाजी. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करायचे आणि सगळ्या बाजूला ती हळद आणि मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे असं मिक्स करायचं आहे. आणि भाजीला आपोआपच स्वतःचं स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी वगैरे ॲड करायला जाऊ नका, नाहीतर भाजीची सगळी चव बिघडून जाते. अजिबात पाणी ॲड करायचं नाही या भाजीला. हे बघा, ऑलरेडीच त्याच्या बुडाला पाणी सुटायला लागले भाजीला. हे बघा असं, आणि व्यवस्थित परतवून घेतली की ही भाजी. ह्याला थोडंसं झाकण लावून एक 10 मिनिट ठेवायचं. पद्धती त्याच असतात प्रत्येकाच्या, भाज्या त्याच असतात, परंतु पद्धती निराळ्या असतात. काहीतरी नवीन शिकण्यासारखं असतं कोणाकडे, लहान असो मोठा असो, काहीतरी नवीन शिकायचं असतं. हे बघा, असं झाकण ठेवलं आहे मी. 15 मिनटं, 15 मिनटं कुठले, 10च मिनटं लागतात शिजायला भाजी. हे बघा, असं मुगाचं वरण झालं होतं माझं. आणि बघा, 10 मिनिटांनी मी भाजी काढली. भाजीवरचं झाकण काढलं आहे तर त्याच्यामध्ये असं पाणी सुटलं आहे भाजीला. हे बघा, आणि मी एकदम लो गॅसवरती ही भाजी शिजायला ठेवली होती, वाफायला ठेवली होती. आणि आता मी गॅस थोडासा हाय करणार आहे आणि भाजी हे करून घेणार आहे. हे बघा, बटाटे घातल्यामुळं मुलं आवडीने खातात भाजी पत्ताकोबीची. आणि अशी केली तर भाजीची चवच वेगळी होते, नाहीतर मग असा वेगळाच वास येतो नाही का पत्ताकोबीमधून पण. हे बघा, अशी आपली भाजी तयार झाली होती. अशी साईडने त्याला तेल सुटायला लागले बघा, पाणी सगळं आटलं आहे भाजीतलं आणि असं तेल सुटायला लागलं आहे भाजीला. आपली भाजी डन आहे. हे बघा, खूप छान लागते अशी भाजी, तिखटही जास्त होत नाही. हिरव्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाणात टाका मिरचीचं, मी तर 2च टाकल्या होत्या. हे बघा, अशी आपली भाजी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. कमेंट करत जा आणि प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद. ही बघा आपली भाजी.